मित्रांनो, वसुआत्या आणि रम्या काही सुधारायचं नाव घेत नाही आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या उद्याच्या येणाऱ्या भागामध्ये सुद्धा त्या जीवाला डिवचायचा प्रयत्न करतात. म्हणजे होतं काय, जीवासमोर डायनिंग टेबलवर बसला असतो आणि मुद्दा म्हणून रम्या वसुआत्याला विचारते की आई, आज जेवायला काय बनवायचं आणि कुणासाठी बनवायचं आहे. मग वसुआत्या सगळ्यांची नाव घेते, फक्त जीवाचं सोडून. मग रम्या म्हणते, आई तू जीवाचं नाव घेतलंच नाही. वसुआत्या म्हणते, अगं त्याला काय लागतं नुसतं बसून खायला. हो हो, पण त्याला पण बरीच हिंमत लागते बरं बसून खायला, असंही म्हणते ती. मग हे ऐकल्यानंतर मात्र जीवा रागातून निघून जायला लागतो. तेवढ्यात तिथे येते नंदिनी. नंदिनी जीवाचा हात पकडत थांबवते आणि वसुआत्याला सुनावते की ज्यांनी दुसऱ्यांचे आयुष्य बर्बाद केली त्यांना दुसऱ्या बोलण्याचा अधिकारच नाही आहे. जा कामाला लागा, ती फरशी पुसा, असं म्हणत ती एकदमच वसुआत्याचा पसकास करते. म्हणजे उद्याच्या येणाऱ्या भागामध्ये खूपच मजा येणार आहे. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला ही मालिका आवडत असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा. भेटूया पुढच्या भागात.